गोदावरी नदी पुलावरून 100 फूट खाली आयशर टेम्पो कोसळला. परभणी गंगाखेड राष्ट्रीय महामार्गावरील गोदावरी नदीच्या खळी पुलावर सकाळी 9च्या दरम्यान आयशर टेम्पो 100 फूट खाली कोसळला. यामध्ये 2 जण गंभीर जखमी झाले. त्यांना उपजिल्हा रुग्णालय गंगाखेड या ठिकाणी डॉक्टरांनी प्रथम उपचार त्या दोघांना परभणी या ठिकाणी पुढील उपचारासाठी हलवण्यात आले. सकाळी 9च्या सुमारास हा टेम्पो आयशर MH 18 AM 7428 हा धुळ्यावरून कपडे घेऊन गंगाखेड मार्गे उदगीरकडे जात असताना अचानकपणे गोदावरी नदीच्या पुलाच्या बाजूचे कडे तोडून टेम्पो 100 फूट खोल जाऊन पाण्यात पडला. गोदावरी नदीमध्ये पाणी असल्यानं तो टेम्पो तरंगत होता. चालकाने प्रसंगावधान गाडीचे काचा फोडून बाहेर निघाले. शेजारी असणाऱ्या उत्तम पवार, दत्ता सोळंके, बाबा यांनी तात्काळ दोघांनाही बाहेर काढलं. त्यांना उपजिल्हा रुग्णालय गंगाखेड या ठिकाणी उपचार देऊन परभणी शासकीय दवाखान्यात हलवण्यात आलं. शोईब गफार खान वय 30, जुबेर मनियार वय 18 हे जखमी झाले. घटनास्थळी तहसीलदार उषा किरण शृंगारे यांनी भेट दिली. पोलीस हे घटनास्थळी रवाना होऊन आयशर टेम्पो क्रेनच्या सहाय्यानं काढण्यात येतोय. लोकनायक न्यूजसाठी गुणवंत कांबळे, गंगाखेड, परभणी.
Loknayak news.